Audio Jungle. Audio Jungle.
तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र सोनवणे सर यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
सर्वांचं मी पाऊस भरून, आकाश भरून, नक्षत्र भरून मी स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय जे प्रमुख पाहुणे आहेत आजचे आमचे गुरुवर्य, गेले 25 वर्ष आम्ही सिल्वर जुबली कवितेला घेऊन नाचतोय आणि महाराष्ट्रभर कशी ती कविता पोहोचेल त्यासाठी सातत्यपूर्ण आम्ही प्रयत्न करतोय. बोल्ड कवी मबा चव्हाण सर, त्यांना आम्ही बोल्ड ही पदवी का दिलेली आहे, ते इतर कवींपेक्षा ठसठशीत जे कवी आहेत किंवा शब्द आहेत तसे ते आमचे आदरणीय पात्र आहे आणि गेले 25 वर्षाची वाटचाल आमच्यासोबत आहे. त्यानंतर आमचे मार्गदर्शक अनेक वेगवेगळ्या पुस्तक निर्मिती असू दे, कार्यक्रमाच्या बद्दल असू दे, अनेक गोष्टी जेव्हा करतो आम्ही तर सरांना फायनल करण्यासाठी त्यांच्याकडे येतो आणि सर अचूकतेने अभ्यासपूर्ण आम्हाला मार्गदर्शन करतात. असे महात्मा फुले कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग भोसले सर, त्यांचासुद्धा आमचा गेले 20-25 वर्षापासूनचा स्नेह आहे, खूप आनंद वाटतो. आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या सर्व माननीय दीपाली जाधव मॅडम, त्याचप्रमाणे पौर्णिमा कोल्हे मॅडम, तसेच या ठिकाणी संगुनाथ दोप्रदे, साक्षी बिराजदार, सुरेश गांधले, अनिता बिराजदार आणि आपले मित्र आमचे बऱ्याच दिवसांचा भेट राम गायकवाड आणि गझलकार भोसले सर आणि खास अहिल्यानगर नगरवरून आलेले आमचे मित्र या ठिकाणी अक्षय पवार सर आणि खास रत्नागिरीवरून हा कार्यक्रम आहे म्हणून आलेले आमचे गायकवाड सर, त्यांचा सर्व परिवार. इथे उपस्थिती कमी याचा अर्थ असा आहे की हा कार्यक्रम फक्त एक लाईव्हसाठी केलेला सुरू आणि हा कार्यक्रम सुरू करण्यामागची गेले अनेक दिवस आमची चर्चा चालू आहे. काव्यमंचचे सगळे कार्यक्रम बहुजन सैनिक महाराष्ट्र हे प्रसारित करतं आणि ते कार्यक्रम सर्व कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचेल ही सर्व आमची टीम उपस्थित असते. आणि कवींचे ज्या मैफिली होतात, ज्या कार्यशाळा होतात किंवा जे काही उपक्रम होतात ते सर्व उपक्रम बहुजन सैनिक महाराष्ट्राचे आमचे आदरणीय मित्रवर्य प्राध्यापक यशवंत गायकवाड सर हे करत असतात. कोणतेही कार्यक्रम असले तरी ते डेट करतात आणि आपला कार्यक्रम अटेंड करतात, हे त्यांचं खरं कौतुक करण्यासारखं काम आहे. आणि गेले अनेक दिवस आम्ही चर्चा करतोय की आता मी तर नेहमी कवींसाठी काही करता येईल का असा माझा सातत्यपूर्ण प्रयत्न असतो. आणि सरांनी कल्पना आम्ही दोघांनी चर्चा केली का आपल्याला कवींना आता मीडिया आणि कार्यक्रमाच्या माध्यमातून ते लिमिटेशन येते, कार्यक्रमाला उपस्थित आले तरच कविता ऐकली जाईल किंवा एखाद्या पुस्तक काढलं तर ते वाचलं जाईल. पण आज वेगळ्या पद्धतीचं यंत्रयुग आहे, तर आपण कवींसाठी एक दोन दोन तीन तीन कविता घेऊन आपण कवींचा एक स्टेज शो करूया आपण. आणि म्हणून आजचा हा उपक्रम आज त्या निर्मितीला पूर्णपणे फळ आलेले आहे. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाम कवींना आम्ही आवाहन केलेले आहे की तुझ्या प्रेमापोटी हा जो उपक्रम आहे या उपक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचे आणि दर आठवड्याला किंवा महिन्याला 15 दिवसाला आपण हा शो सुरू करणार आहोत. आजच्या सुरुवातीच्या कार्यक्रमामध्ये 4 आपले मित्र आलेले आहेत, त्यांच्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात होती. महाराष्ट्रातल्या नक्षत्र काव्य मंचाच्या वतीने जेवढे कवी आहेत त्या सर्वांना या लाईव्ह चॅनलच्या उपक्रमामध्ये आपण सहभागी व्हायचं आवाहन केलेले आहे. दर महिन्याला 15 दिवसाला किंवा जसे कवी येतील त्यांना आपण या लाईव्हच्या माध्यमातून त्यांची कविता महाराष्ट्रभर नाही जगभर पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. तर गायकवाड सर, आपली चर्चा केली किती दिवस चाललेली आहे, पण तुम्ही आज त्याला मूर्त स्वरूप दिलं त्याबद्दल सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या त्यांच्यामध्ये. म्हणजे कवितेच्या सहवासामध्ये या नक्षत्राच्या सहवास आल्यामध्ये कोणी असू दे तो कवी होत नाही असं कधी होत नाही. एकदा आमदार आले होते सुरेश भाऊ गोरे, आता नाही आहेत, आणि कार्यक्रम अटेंड केला, म्हणजे मला मुंबईला जायचं आहे, जाऊ का मी, दुपारी सोडलं आणि ते म्हणजे टोल नाक्याजवळ थांबले चहा घ्यायला, आणि चहा घेता घेता राजकारणात चहा याच्यावर त्यांनी कविता लिहिली. आणि पुढच्या कार्यक्रमात आल्यानंतर एक आमदार सुद्धा कवी झाला होता आपल्या कार्यक्रमामुळे. म्हणजे आजच्या कार्यक्रमामध्ये अशाच प्रकारचे अनेक चांगले दर्जेदार कवी म्हणजे रसिकांपर्यंत जातील, वाचकांपर्यंत जातील, ही या कार्यक्रमाची मुख्य भूमिका आहे. खरं म्हणजे तुझ्या प्रेमापोटी इतकं सुंदर सर हे दिलेलं आहे तुम्ही शीर्षक की याच्यामध्ये कोणाला वादच करता येणार नाही. याच्यामध्ये वाद झाला तर प्रेमाचा वाद होऊ शकतो, सायकल संवाद होऊ शकतो. ही अशा प्रकारची सुंदर संकल्पना तुम्ही राबवलेली आहे. आणि गेले 2-4 वर्ष 2-4 दिवसापूर्वी सुद्धा अनेक आम्ही फायनल इलेक्शनला जेव्हा आम्ही बसलो तर मला खूप आवडलं आणि ते जे तुम्ही वेगळे उपक्रम घेतलेले आहेत त्याला सुद्धा आपण सगळ्या महाराष्ट्रामधून रिस्पॉन्स कसा देता येईल असा प्रयत्न करूया. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही सोबत आहोत, कारण तुम्ही आमच्या बरोबर आहात, आम्ही तुमच्या सोबत सगळ्या दृष्टीने आम्ही सोबत आहोत. जे जे काही लागेल ते सर्व मी तुमच्या बरोबर आहे, एवढी या निमित्ताने ग्वाही देतो. खरं म्हणजे प्रेम भाषे जगी व्यापार आता, प्रेम भाषे जगी व्यापार आता, आणि कुठे मी शोधू आधार आता, सांत्वनांची दुनिया ही ठरलो मी आधार आता, अशा प्रकारची अवस्था आहे. खरं म्हणजे प्रेम इतकी सुंदर संकल्पना आहे. म्हणजे मी माझा स्वतःचा प्रेम क्लिनिक कार्यक्रम आहे कॉलेज युवकांसाठी. प्रेम मी तुला हवा हवा तसाच नवा नवा आहे, प्रिय मी तुला हवा हवा तसाच नवा नवा आहे, आणि तुला पाहिजे तसाच मी अजून कोरा कोराच आहे, तुला पाहिजे तसाच मी अजून कोरा कोराच आहे. माझी जवळजवळ 9000 पुस्तकं संपली सर. वादळ याला वादळकार या नावाने लिहितो. खरं म्हणजे पहिल्या पुस्तकाची ओळ सांगतो, माणसाने किती वेळ प्रेम पाहावं नाही का, वाट बघावं. वाटा जरी संपल्या तरी दिशा अजून बाकी आहेत, वाटा जरी संपल्या तरी दिशा अजून बाकी आहेत, आणि तुझे माझे प्रेम संपले तरी आठवणी अजून ताज्या आहेत, आठवणी अजून ताज्या आहेत. खरं म्हणजे प्रेमाचं जे रूप सांगणारं प्राध्यापक सरांचं सुद्धा एक चारोळी संग्रह आहे, तो आम्ही सुरुवातीला खूप वाचलाय सर, खूप प्रसिद्ध झालाय. सुरुवातीच्या काळामध्ये सरांनी प्रेमाचा चारोळी संग्रह काढला तर आम्ही सर्वांनी वाचलाय, खूप आनंद वाटला. म्हणजे अशी लोक इथे निवडले आणि मबा म्हणजे काय, प्रेमाचं एकदम अलग मिश्रण आहे ते, नाही का. अशा व्यक्तींना तुम्ही इन्व्हाइट केले, खूप बरं वाटतंय. आणि इथले सर्व वक्ते सुद्धा खूप छान बोललेले आहेत, मला खूप आनंद वाटतोय. कारण आता या कार्यक्रमामध्ये जे शूटिंग होणार आहे त्या कवींचं, ते शूटिंग फक्त केवळ इथल्या 4 लोकांसाठी नाहीये, तर ते अख्ख्या महाराष्ट्रासाठी आहे, अख्ख्या भारतातल्या लोकांसाठी आहे, जगातल्या लोकांसाठी आहे. आणि प्रथम ज्या कवींनी या उपक्रमाला प्रतिसाद दिला, तुम्ही चारही जणांचं मी खरं म्हणजे अभिनंदन करतो. आणि आपल्या अनेक मित्रांना आपण जाऊन सांगायचं की असा उपक्रम सुरू आहे, तर त्या उपक्रमामध्ये आपण सहभागी व्हा. आमचा उद्देश हाच आहे की कवी हा जगभर पोहोचला पाहिजे, कवीला आदर आणि सन्मान मिळाला पाहिजे, कवीला व्यासपीठ मिळालं पाहिजे. आणि असे वेगळे उपक्रम कवितेच्या बद्दल राबवणारे खूप लोक कमी आहेत आपल्यासारखे, आमच्यासारखे. आणि गेले 25 वर्ष सर मी हे काम करतोय, तुम्ही साक्षीदार आहात सगळे. कारण कवीला जात नसते, कवीला धर्म नसतो, कवीला जात नसते, कवीला धर्म नसतो. आणि आता कवीला सिग्नल पण नसतो. कवीने थांबायचं नाही पुढं, आता फार सुसाट चालायचे आपल्याला. खरं म्हणजे एक मैत्री लोकमतची पुरवणी त्याच्यामध्ये ओळ आली होती. मी फोनवर हॅलो म्हणालो, मी फोनवर हॅलो म्हणालो, ती म्हणाली कोण? मी फोनवर हॅलो म्हणालो, ती म्हणाली कोण? मी ओळख दाखवतात तिने खाली ठेवला फोन, मी ओळख दाखवतात तिने खाली ठेवला फोन. खरं म्हणजे एक ओळ लिहायला सर कवीला ना लय वेळ लागतो. मला एक दुसरी ओळ म्हणजे फोन ठेवल्यावर पण लिहिलेली आहे आणि आल्यावर पण लिहिलेली आहे. म्हणजे मला लिहायला 12 वर्ष लागली सर एक ओळ लिहायला. किती? 12 वर्ष. म्हणजे एक तप, एका तपानंतर ती ठेवलेल्या फोनची आलेल्याची पण ओळ लिहिली आहे. काय नाही, असे अनेक फोन येतात. मी म्हणतो, हॅलो कोण बोलते? हा मी अरे मी बोलते. हा बोल, काय कसं काय चालले, बरं आहे का? नवरा इंजिनियर आहे का, बंगला आहे बिंगला सगळं आहे, एक मुलगा आहे छान, म्हटलं तो पण इंजिनियर आहे. म्हटलं अरे इतक्या वर्षांनी फोन केलाय तू, 12 वर्ष, अरे लवकर विचार केला, लवकर केला असता विचार तरी केला असता. मग त्याच्यावर एक ओळ लिहिलेली आहे मी आल्यानंतर, तुझा आलेला फोन माझा प्राण होता, तुझा आलेला फोन माझा प्राण होता, आणि कित्येक दिवस अडकलेला श्वास आज मोकळा झाला होता, कित्येक दिवस अडकलेला श्वास मोकळा झाला होता. खरं म्हणजे असं वाटतं की सगळी पाहुणे आनंद असं वाटतं, येणे कोणालाही भावणारे असावे, नवे नवे वाट पाहायला लावणारे असावे.
येणे कोणालाही भावणारे असावे, नवे नवे वाट पाहायला लावणारे असावे, असा हा कार्यक्रम आहे की लोक या कार्यक्रमाची नक्कीच या ठिकाणी वाट बघतील. या आठवड्याला कोणते कवी आहेत, या आठवड्याला कोणते कवी आहेत, आणि आपण सर चांगल्या प्रकारे सिलेक्टेड कवी आपण तुम्हाला देऊ की ज्यांचं सादरीकरण चांगले आहे. आपण थोडासा निकष पण लावा की त्यांची प्रॅक्टिस घ्या किंवा त्यांचे व्हिडिओवरनं मागवा कविता पाहिल्या आणि लोकांपर्यंत चांगलं द्या, क्वालिटी द्या. कोणतेही काम करताना आपण क्वालिटी मेंटेन केली पाहिजे तरच तुम्हाला यश मिळतं. आता आपल्या लवकरच 17-18 मेला सर अखिल भारतीय मराठी नक्षत्र महाकाव्य संमेलन घेतोय आपल्या संस्थेला 25 वर्ष आल्याबद्दल, आणि त्या महाकाव्य संमेलनाचे सन्माननीय महासभेला अध्यक्ष मबा चव्हाण सर आहेत. ही आनंदाची गोष्ट आहे. आणि या पार्श्वभूमीवर आपला हा कार्यक्रम होतोय. खूप वातावरण चांगले आहे. पिंपरी शहरात नाही, महाराष्ट्रामध्ये आपण अनेक कवींना घडवण्याचा आणि पुढे जाण्याचा प्रयत्न केला आहे. खेडोपाडी वाडी वस्तीतले कवी या माध्यमातून सर पूर्ण येतील पुढे, कार्यक्रमातून नाही तर या लाईव्ह मधून कार्यक्रमातून पुढे येतील असं मला वाटतंय. आणि मी जेव्हा सामाजिक काम करत असताना मॅडम तुमच्यासारखं झोपडपट्ट्यांमध्ये फिरतो नाही का सर्वेसाठी, तर असं वाटलं की ताजमहाल बांधण्यासाठी मॅडम 20 वर्ष 20,000 लोक काम करत होते. 20 वर्ष 20,000 लोक काम करत होते कारण त्यांच्याकडे पैसा होता. परंतु मी त्या झोपड्यामध्ये फिरल्यानंतर असं वाटलं ताजमहाल कोणी बांधलाय तुम्हाला माहिती, मी काय सांगत नाही, मला माहित नाही. कुणी बांधला आहे ताजमहाल, कुणी बांधला आहे ताजमहाल, या पैशाचा खेळ आहे महान. कुणी बांधला आहे ताजमहाल, या पैशाचा खेळ आहे महान. आणि या झोपडीत सुद्धा आहेत मुमताज आणि शहाजहान, या झोपडीत सुद्धा आहेत मुमताज आणि शहाजहान. तर म्हणजे बोलण्यासारखं खूप आहे आणि आनंदाचं वातावरण आहे आणि मला खूप आनंद वाटतोय. मी तर संस्थेचा अध्यक्ष असतो बऱ्याच वेळा, पण या निमित्त मला कार्यक्रमाचं अध्यक्षपद दिलं सर तुम्ही, खूप मला आनंद वाटला. कारण म्हणजे मी तर कोणता सन्मान आणि पुरस्कार तर स्वीकारतच नाही आणि कोणत्या कार्यक्रमांना पण मी सहसा जात नाही. केवळ आपली जीवाची माणसं जिथे असतील तिथं मी आवर्जून असतो. आणि तुम्ही आमच्या संस्थेवर आणि आपल्या सर्वांवर कवींवर प्रेम करता म्हणून या कार्यक्रमाला मी आलो आणि मला खूप आनंद वाटलाय. खूप चांगले चांगले लोक आपल्या क्षेत्रामध्ये काम करतात आणि आपल्या कामाचा ठसा उमटलाय. आणि खरं म्हणजे अशी जी हसण्याची तुम्हाला ओळ सांगतो, लोक सगळ्या सहलीला जातात आणि थांबतात माकड पाहिल्यावर. मला कळत नाही कवीने कवी काय पाहिजे, निरीक्षण पाहिजे. तुम्ही निरीक्षण असलं का तुम्ही कवी बनला. माझं निरीक्षण असल्यामुळे मी काय केलं, माकडापासून माणूस बनला तरी माकड पाहिलं त्याला कौतुक वाटतं. माकडापासून माणूस बनला तरी माकड पाहिलं त्याला कौतुक वाटतं. त्याचं पण काय चूक नाही म्हणा, आपल्या माणसाला विसरणं शक्य नसतं, आपल्या माणसाला विसरणं शक्य नसतं.
खरं म्हणजे या ठिकाणी मी आता आमच्या कॉलेजला जात असताना ना वटवाघळं आमच्या इथं खूप आहेत. जुन्नरला कधी गेला ना तर 20 तिथे ना सर, आता मी मोजली तर 42,000 वटवाघळं होती. किती? 42,000 वटवाघळं. आणि इतक्या चिंच झाडं आहेत ना मोठी. आता कॉलेज सुटलं करून तिथून जायचं. आता मी प्रेम कवी असल्यामुळं, प्रेमाच्या कवितेत असल्यामुळं मी काय केलं, त्याच्यावर पण वळलेली निरीक्षण पाहिजे तुमचं वटवाघळावर. बघा, मी तुझ्या प्रेमाचं वटवाघळ होऊन दिवसभर उलटं टांगायचो. मी तुझ्या प्रेमाचं वटवाघळ होऊन दिवसभर उलटं टांगायचो आणि रात्र झाली की ती स्वप्न घेऊन फिरायचो. रात्र झाली की ती स्वप्न घेऊन फिरायचो. कवींनी लक्षात घ्या, कविता ह्या काय जड जड लिहिण्याची गरज नाही. बाबा नेहमी सांगतात, साधं सोपं लिहा, लोकांना समजेल असं लिहा.
हो.
आणि कवीच्या मनामध्ये मनभेद नाही पाहिजे, मतभेद असू शकतो, बिलकुल मतभेद करा असू नका.
हं. हो.
आणि आपण कवी हा जगताच धनी एक ब्रीद वाक्य घेऊन चाललेले आहेत. कवीला या ठिकाणी एकमेकांबद्दल आदर पाहिजे.
हो.
माझी कविता आली मी निघालो, असे कवी डुप्लिकेट तुमच्या भाषेत बाबा, हे बोगस कवी ज्यांना घाई असती कार्यक्रमांना, त्यांनी निघून गेलं पाहिजे, यायचंच नाही कधी.
हो.
यायचं तर पूर्ण वेळ थांबा, तुझी कविता झाली आणि तू चाललास, याची कविता कोण ऐकणार? आमच्या नियमाने, आमच्या व्यासपीठाने आतापर्यंत तो कवींना शिस्त लावलेली आहे. तुला यायचं असेल तर वेळ देऊन ये, नाही तर येऊच नको. तुला घाई तर जा ना, कशाला येतो? मग तुझी कविता साधा काय स्वार्थ साधा येतो का? तुला जर चांगले कवी बनायचं असेल तर पहिला तू रसिक बनला पाहिजे. जो चांगला रसिक तोच कवी.
हो.
त्यात अनेक लोकांची सवय, इथं आमच्या पिंपरी शहरात काय शाळा महाराष्ट्रातली घाण सवय, घाण सवय म्हणतो मी, चांगली नाही. मी या व्यासपीठावर हेच नेहमी सांगतो की कवींना स्वतःची शिस्त पाहिजे, दुसऱ्या का कवीबद्दल आदर पाहिजे आणि दुसऱ्याच्या कविता पण वाचल्या पाहिजे आणि त्या ऐकल्या पाहिजे. आणि हा उपक्रम सर तुम्ही कवींना ऐकवतायत आणि लोकांना ऐकण्याची रसिकतेची सवय लागेल. म्हणजे कवितेसाठी एक चांगलं पोषक अशा प्रकारचं सर व्यासपीठ मिळणार आहे. खूप आनंद वाटतो मला की या कवितेसाठी तुम्ही एवढं सुंदर काम करायला सुरुवात केली आहे. आणि मला आनंद वाटतो की आपल्या अनेक वर्षाच्या स्नेह काव्यमंचशी आणि तुम्ही त्या स्नेहातून तुमच्या सुद्धा मनामध्ये कवितेबद्दल आत्मीयता, प्रेम, स्नेह निर्माण झालाय. ही खूप आनंदाची बाब आहे. आणि मला वाटतं बोलण्यासारखं खूप आहे, पण वेळेची मर्यादा आहे. आम्हाला कवींच्या कविता शूटिंग करून द्यायच्या लोकांना आणि सभागृहाची मर्यादा आहे. ऑलरेडी मुळात नेहमीप्रमाणे भारतीय वेळेनुसार एक तास उशिरा सुरू झालेला कार्यक्रम, तर आपण लवकर संपवण्याचा प्रयत्न करतो. आणि शेवट सांगतो, एक शेर सांगतो बाबा, तुम्हाला आवडतो.
इर्शाद.
बड़ी अजीब सी दास्तां है, बड़ी अजीब सी दास्तां है इस गम की जिंदगी की, बड़ी अजीब सी दास्तां है इस गम की जिंदगी की, कहीं आए दोस्त बनकर, कहीं आए दोस्त बनकर चले गए अलविदा कहकर, कहीं आए दोस्त बनकर चले गए अलविदा कहकर, मगर यारो बहुजन सैनिक और कवि वादळकर को कभी न कहना अलविदा अलविदा अलविदा.
हं. हो, हो. हो, हो. हो.
जय भारत, जय महाराष्ट्र, जय कविता, जय नक्षत्र. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.